तुम्ही दुसरी वेळेस प्रेस घेता, प्रेस दुसरी वेळेस घेऊन मेळावा डिक्लेअर करण्याची वेळ का आपल्यावर आली?
मुळात पहिली प्रेस घेत होतो त्यावेळेस आमचं मैदानाची परवानगीची प्रोसिजर पूर्ण झाली नव्हती. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की काल काही लोकांनी वावड्या उठवल्या होत्या की 24 जानेवारी रोजी कार्यक्रम होणार नाही असा. त्यामुळं समाजामध्ये, सकल ओबीसी समाजामध्ये चुकीचा संदेश जाण्याची शक्यता होती. त्यामुळं आम्ही आज माध्यमांसमोर येऊन 24 जानेवारीला महा एल्गार मेळावा होणारच आहे याकरिता आज आम्हाला माध्यमासमोर यावं लागलं आहे.
कोण होती लोक ती, नेमकं त्यांची काय इच्छा आहे, कशामुळे ते तसं करतात, कोण आहे तुमचे दोन गट, दुसरा गट आहे का काय, कोण आहे ते नेमकं?
गटातटाचा विषय नाही, इथं कुठलीही कोर कमिटी किंवा नवनिर्वाचित कोर कमिटी वगैरे असा काही प्रकार नाही. परंतु इथे काही धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ओबीसी आरक्षण विरोधी ताकद आहे, जी ताकद गेल्या 3 महिन्यापासून इथे धाराशिवमध्ये महाएल्गार मेळावा होऊ देऊ नये ह्या प्रयत्नात आहे आणि तो प्रयत्न चालू आहे. ते सर्व प्रयत्न हाणून पाडून समस्त ओबीसी बांधव येणाऱ्या 24 जानेवारी रोजी गाजी मैदान धाराशिव येथे लाखोच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
लोकांचं नाव का घेत नाही तुम्ही, काय नेमकी अडचण काय?
काय लोकांचं नाव घेऊन त्या लोकांना विनाकारण समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण करून द्यायची आवश्यकता नाही. परंतु जी ओबीसी आरक्षण विरोधी ताकद आहे त्या सर्वांची नावं आमचे ओबीसी वरिष्ठ नेते हा महाएल्गार मेळाव्यातून जाहीर करणार आहेत.
जे नेते येणार आहेत त्यांचं कन्फर्मेशन मिळालं आहे का?
हो, सगळ्यांशी कालपासून फोनवरती बोलणं चालू आहे. सगळ्या जणांनी आणि काही एक तासाभरामध्ये आपल्या सर्व TV चॅनलला प्रकाश अण्णा शेंडगे तथा आपले TP Munde साहेबसुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेऊन ही सर्व माहिती प्रसारमाध्यमाच्या वतीनं सगळं पूर्ण धाराशिवकरांना आपल्याला पोच करणार आहे. आणि जो कोणी हे प्रयत्न करत आहेत, असा जो आपला आजचा जो विषय आहे, असा कुठलाही गट नाही आणि कुणीही असा एखादी बैठक घेऊन किंवा असं शिष्टमंडळाने कुणाला नेमलेलं नाही. हा जो कार्यक्रम आहे हा सकल ओबीसी समाजाचा कार्यक्रम आहे. सर्वसाधारण कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या कार्यक्रमाचं समाजासाठी झटण्यासाठी किंवा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सर्व ओबीसी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये. याच्यामध्ये कुठलाही संभ्रम नाही. 24 तारखेलाच हा महाएल्गार मेळावा होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
ठीक, चलो, thank you.